मिरजेत रविवारी रात्री तासगाव फाटा परिसरात अवैध दारू वाहतूक करणाऱ्या जीपचा पोलिसांनी पाठलाग केला. मात्र दारू तस्करांनी पोलिसांना गुंगारा दिला. तासगाव फाटा परिसरातील एका बारमधून वेळ संपल्यानंतर रात्री उशिरा शेजारच्या बार चालकाला दारू पुरवठा करण्यात येत होता. यावेळी पोलिसांनी पाठलाग केल्याने दारू वाहतूक करणाऱ्या जीप चालकाने त्यांना गुंगारा दिला. निवडणूक आचारसंहिता सुरू असल्याने बार ढाबे लवकर बंद करण्याच्या सूचना आहेत. मात्र तासगाव फाटा परिसरात बार ढाबे रात्री उशिरापर्यंत सुरू असल्याच्या तक्रारी आहेत. रविवारी रात्री बार बंद झाल्यानंतर तासगाव फाटा येथील एक बारमधून दुसऱ्या बारमध्ये दारू पाठवण्यात येत होती. याबाबत माहिती मिळाल्याने पोलीस पथकानं दारू वाहतूक करणाऱ्या जीपचा दुचाकीवरून पाठलाग केला. यावेळी जीप चालकाने सुभाषनगरच्या दिशेने भरधाव वेगात जीप नेऊन दारूसाठा गायब केला. यामुळे पोलिसांनी संबंधित बारमधून मोठ्या प्रमाणात दारू नेत असल्याचे CCTV footage ताब्यात घेतले. यामुळे दोन्ही बार चालकांची धावपळ उडाली. मात्र याबाबत पोलिसात नोंद नसून हे प्रकरण तडजोडीने मिटवण्यात आल्याची माहिती मिळाली. याबाबत उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक SK Kothawale यांच्याशी संपर्क साधल्यानंतर विनापरवाना दारूचा पोलिसांनी पाठलाग केला. मात्र दारू सापडली नसल्याने कारवाईचा प्रश्नच येत नसल्याचे त्यांनी सांगितले.